खरडा खूप छान लागतो हा चवीला. भाकरीसोबत वगैरे आपण खाल्ला ना तोंडाला अतिशय चांगली अशी चव येते याची. गवारी असते ती गवारी फक्त थोडीशी आपल्याला कोवळी घ्यायची आहे, जून नाही घ्यायची. Art craft cooking by Suvarna या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. नमस्कार, मी सुवर्णा. आज आपण ही जी गवारी आहे या गवारीचा पण खरडा बनवणार आहोत. तुम्ही असा कधी खरडा केलेला आहे? नाही ना? मग पहा, अप्रतिम असा खरडा होतो. आपण ही गवारी घेतलेली आहे, एक वाटीभर गवारी आहे, 2 मिरची आहेत आणि लसूण घेतलेला आहे. आता ही गवारी आपण भाजून घेत आहोत. गवारी, मिरची आणि लसूण आपण एकदमच पहा हे सगळं भाजून घेत आहे. यात पॅनमध्ये मी तेल घातलेलं आहे एक चमचाभर. याच्यात ही गवारी घालते, मिरची घातलेली आहे आणि हा लसूणही घातलेला आहे. आता आपण हे व्यवस्थित भाजून घेत आहोत. पहा, हे आपण भाजत आहोत. पहा, गवारी आपली भाजत आहे. लसूण आपण सोलून घातलेला नाही, तसाच घातलेला आहे. याच्यानंतर आपण लसूण सोलणार आहोत भाजल्यानंतर. पहा, हे भाजलेलं आहे. मी आता गॅस बंद करते. लसूण मी सोलून घेतलेला आहे. आता आपण हे खलबत्त्यात घेणार आहोत. हा आपण खलबत्ता घेतलेला आहे. याच्यामध्ये पहा लसूण, गवारी आणि मिरची आपण घातलेला आहे. याच्यात थोडंसं आपल्याला जिरं घालायचं आहे.
खरडा खूप छान लागतो हा चवीला. भाकरीसोबत वगैरे आपण खाल्ला ना तोंडाला अतिशय चांगली अशी चव येते याची. गवारी असते ती गवारी फक्त थोडीशी आपल्याला कोवळी घ्यायची आहे, जून नाही घ्यायची.
आणि हो, जर तुमच्याकडे असा जर खलबत्ता नसेल तर मग मिक्सरच्या भांड्यामध्ये मिक्सर चालू बंद चालू बंद करत आपण हा खरडा मिक्सरला अगदी अर्धवट चेचलेला असतो ना तशा पद्धतीने आपण वाटून घेणार आहोत. एकसारखा मिक्सर आपण चालू ठेवायचा नाही. कमेंट करून मला तुम्ही सांगा की तुम्ही अशा पद्धतीचा खरडा कधी खाल्लेला आहे का, आणि खाल्लेला असेल तर तो कसा लागला, आणि मी जो बनवलेला आहे तोही करून पहा आणि मग मला सांगा खाल्ल्यानंतर तुम्हाला हा खरडा कसा लागला.
पहा, ही कोथिंबीर आपण ह्याच्यात घालत आहे. याच्यात आपल्याला मीठ घालायचं आहे.
तुम्ही बनवलेल्या खरड्याची चव कशी आहे हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका.
पहा, आपला खरडा हा गवारीचा चेचून झालेला आहे. आता आपण याला फोडणी घालत आहोत. पहा, पॅन आपण तापत ठेवलेला आहे फोडणीसाठी. याच्यात अगदी थोडंसं एक चमचा तेल घातलेलं आहे.
एक मात्र नक्की आहे, या खरड्याची चव तुम्ही कधीही विसरणार नाही आणि वारंवार असा खरडा तुम्ही करत राहाल.
तेल तापलं की आपण याच्यात जिरं मोहरी घालत आहोत. थोडीशी मोहरी टाकून बघते तेल तापलेलं आहे का. तेल तापलेलं आहे आपल्याला. याच्यात हे मोहरी घातलेली आहे, हे जिरं घातलेलं आहे. जिरं मोहरी तडतडलेली आहे. आता मी गॅस बंद करते. हा हिंग घालते, थोडीशी हळद आहे. आणि हा आपला चेचून घेतलेला खरडा आपण आता याच्यात हा घालत आहोत.
भाकरीबरोबर खूप छान लागतो हा. ह्याच्यात मिरची आहे, लसूण आहे, जिरं आहे, कोथिंबीर आहे. झालेला आहे. गॅस बंद करते. एकच मिनिट फक्त आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. बंद करते गॅस. पहा किती छान झालेला आहे, दिसतोय छान, वासही खूप छान सुटलेला आहे. भाकरीसोबत खायला अगदी अप्रतिम असाच हा लागतो. कलरही तेवढा सुंदर. पहा खरडा किती छान झालेला आहे. स्मेल खूप छान येत आहे याचा, खूप अगदी खूपच.
आणि या खरड्यासोबत केलेली आहे पहा ही गरम गरम अशी भाकरी. खरडा आणि गवारीचा खरडा आणि ही गरम भाकरी खूप छान आणि खूपच छान असे लागते, अगदी लज्जतदार असेच. तुम्हीही अशा प्रकारे हा खरडा आणि अशा पद्धतीची ज्वारीची भाकरी जरूर करा आणि मला सांगा की तुमची ही रेसिपी कशी झाली. अवश्य आणि अवश्य सांगा. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा, मजेत रहा, आनंदी रहा, उत्साही रहा, हसत रहा आणि हसवतसुद्धा रहा. तोपर्यंत सर्वांना अगदी मनापासून धन्यवाद. धन्यवाद.